रावण दहन खरंच केले पाहिजे का? दरवर्षी दसऱ्याला रावणाच्या पुतळ्याचे दहन का केले जाते? रावण वध म्हणजे सत्याचा असत्यावर विजय, अज्ञानावर ज्ञानाचा विजय असल्याचे प्रतीक मानले जाते. प्रभू श्रीरामाने लंका नरेश रावणाचा पराभव करून त्यांच्या कैदेतून सीतामाईची सुटका केली होती. याची दुसरीही एक बाजू आहे, यावर चिंतन करायला हवे. रावण तपस्वी, सर्व अस्त्रशास्त्रात पारंगत असलेल्या सोन्याच्या लंकेचा सम्राट होता. शेवटी त्याचा विनाश का झाला? सीतामाईचे अपहरण, रामाशी वैर पत्करल्याने किंवा अहंकाराच्या आहारी गेल्याने हेच त्यामागचे एकमेव कारण होते. रावण प्रचंड विद्वान होता, तसेच राजधर्म जाणकार होता. रामाने लक्ष्मणाला मृत्यूशय्येवर पडलेल्या रावणाजवळ राजधर्माचे रहस्य जाणून घेण्यासाठी पाठविले होते. तेव्हा रावण म्हणाला, मी आयुष्यात सर्वात मोठी चूक केली आहे. माझ्या तीन योजना होत्या. स्वर्गापर्यंत जाणारी शिडी तयार करणे, समुद्राचे खारे पाणी गोड करणे आणि सोने सुगंधी करणे. या तिन्ही योजनाबाबत मी कालपर्यंत टाळाटाळ केली आणि सीतेचे अपहरणाचे चुकीचे काम केले. आता नेहमी हे लक्षात ठेवा की चांगल्या कामात टाळाटाळ करण्याऐवजी ते त्या क्षणी तात्काळ केले पाहिजे आणि वाईट काम उद्यावर ढकलले पाहिजे. रावणाचे चरित्रही कौतुक करण्यासारखेच आहे. त्याने सीतामाईसोबत कोणताही दुर्व्यवहार किंवा कोणत्याही प्रकारचे लैंगिक शोषण केले नाही, तर आज गल्लीबोळात बलात्कार होत आहेत. म्हणूनच रावणाच्या पुतळ्याचे दहन न करता अशा अपराध्यांचे पुतळे जाळायला हवे. आतंकवादाच्या पुतळ्याचे दहन केले पाहिजे, ज्यामुळे अनेक निरपराध लोकांचे नाहक बळी घेतले जात आहेत. भ्रष्टाचाराच्या पुतळ्याचे दहन करायला हवे, ज्यामुळे आपले पाळीमुळे कमकुवत होत आहेत. राम अवतार आहे की नाही याबाबत रावण साशंक होता. जर राम अवतार आहे तर तो सीतेची सुटका करेल, नाहीतर मी तिला माझा पट्टराणा करेल. शेवटच्या क्षणी त्याने सांगितले की राम, मी तुझ्याकडून हारूनही जिंकलो आहे. शेवटच्या क्षणी तू माझ्यासमोर उभा आहेस, यासाठी मुक्ती मिळवण्याचा मला अधिकार आहे. मला सहजच मुक्ती मिळाली, ज्यासाठी साधकाला कितीतरी मोठी साधना करावी लागते. तर अशा मुक्त विद्वान पुरुषाचा पुतळा जाळणे योग्य आहे का? खरोखरच रावण एक असामाजिक प्रवृत्ती आहे, अहंकार आणि अज्ञानाचे प्रतीक आहे, राक्षसी विचारधारा आहे. जर अहंकार, असामाजिकता आणि दहशतवादासारख्या रावण प्रवृत्तीचे पुतळा दहन करायचा आहे तर आपण सर्वात पहिल्यांदा आपल्या आत सामावलेल्या या प्रवृत्तीचे शमन केले पाहिजे. आपल्या आत सामावलेला खराखुरा रावण आहे त्याचे दहन केले पाहिजे, ज्यामुळे आपण तर सुखी व्हालच, पण त्याचबरोबर समाज आणि राष्ट्रही सुखी आणि समाधानी राहील. रावणाची विद्वत्ता, त्यांचा उपदेश प्रथम आचरणात आणा, त्यानंतर पुतळा दहन केले तर चांगले होईल, नाहीतर बाहेरच्या रावणाचे दहन करायचे.
करायचे आणि आपल्या आत सामावलेला रावण तसा जिवंत ठेवायचा. रावणाने जर समुद्राच्या खाऱ्या पाण्याचे रूपांतर गोड्या पाण्यात केले असते तर पाण्याची चिंताच मिटली असती. सोन्याला सुगंध मिळवून दिला असता तर सोन्याच्या किमतीला चार चांद लागले असते. दक्षिण भारतीयांचा विरोध खरा आहे. रावणाच्या पुतळ्याचे दहन का केले जाते? गोष्ट दहनाची किंवा पुतळा जाळण्याची नाही, तर खरेपणा समजून घेण्याची आहे. जर रावणाच्या पुतळ्याचे दहन करत आहोत तर सर्वात प्रथम अज्ञान, दहशतवाद आणि अहंकाराच्या पुतळ्याचे दहन करायला हवे आणि सत्य, ज्ञान, निर्भयता आणि सुखाच्या जीवनावर विजय मिळवायला हवा.